मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bharatiya Janata party Satpur महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अल्पावधीत आपल्या सामाजिक कार्याने प्रभाग क्रमांक दहा मधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिकीट मिळवण्यासाठी प्रबळ दावेदार मानल्या जाणाऱ्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. प्रभाग क्रमांक दहा मधील सावरकर नगर, अशोकनगर, जाधव संकुल, सातपूर कॉलनी अशा परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे यांचा मोठा मित्र परिवार आहे. या मित्र परिवाराच्या जोरावर श्री किरण पाटोळे यांनी त्यांच्या धर्मपत्नी सौ कल्पना किरण पाटोळे यांना नाशिक महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने सौ कल्पना किरण पाटोळे यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टी सातपूर मंडलाच्या महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सौ कल्पना किरण पाटोळे यांना माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ भाग्यश्री ढोमसे, तसेच जान्हवी मनोज तांबे, प्रतिभा देवरे, प्रतिभा पाटील, वैशाली वाघ, रुपाली कामदळकर, योगिता शिंदे, सोनाली चांदणे, योगिता देशमुख, विद्या काळे, शीतल लगड, चंद्रकला खांडगे, शीतल पवार, ज्योती पवार, कल्पना दुशिंग, योगिता पाटील, स्मिता खत्री, वैशाली कोठावदे, मोहिनी देवकर, वेदिका कोठावदे, तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर, सी ए मनोज तांबे, राकेश ढोमसे, रवींद्र जोशी, डॉक्टर महाले, श्री किरण पाटोळे तसेच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सातपूर मंडलाच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.